नमस्कार, मी संजय घरत, उपसरपंच तथा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी खारघर. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांचा पन्नासवा वाढदिवस सर्वत्र पनवेलमध्ये तथा रायगडमध्ये साजरा होत आहे. हा वाढदिवस साजरा करताना प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक कार्यकर्त्यांची त्यांच्याबद्दल असलेले वेगवेगळे अनुभव, एक वेगवेगळी माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे संजयजी. आणि ही माहिती आपण कोकण दर्पणच्या सिसा पब्लिकेशनद्वारे निश्चल या प्रकाशनाद्वारे आपण प्रस्तुत करणार आहात. सर्वप्रथम आपला आपणालाही खूप शुभेच्छा. या माध्यमातून जनतेपर्यंत आपण प्रत्येक मनाची, कार्यकर्त्यांची एक एक छोटी छोटी बाब आपण माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्याविषयी जो त्यांना जिव्हाळा आहे, त्यांना अनुभव आहे, तो आपण प्रकाशित करणार आहेत. आणि माझे समस्त कार्यकर्ते, माझे मित्रमंडळी, माझे आप्तेष्ट, माझे कुटुंबीय आणि माझे संपूर्ण खारघर वासियांतर्फे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं अतिशय चांगलं आरोग्य राहावं, निरामय आरोग्य आणि त्यांचं जे कार्याचं जो घोडदौड घोडदौड आहे ती निरंतर या आमदारकीच्या क्षेत्रापासून पुढे मंत्री पदापर्यंत पोहोचो, ही त्यांना आज या पन्नासव्या वाढदिवसासाठी मी आणि माझ्या <clears throat> समस्त कार्यकर्त्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. मी दोन हजार एकोणीस पासून माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांना यांच्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीशी जोडलेलो आहोत. तर ह्या पनवेल विभागामध्ये खारघर विभागाचं आम्ही नेतृत्व करताना एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे विविध क्षेत्रामध्ये. बहुआयामी, संवेदनशील, डाऊन टू अर्थ, विविध कला आहेत आणि ज्यांच्यामध्ये विविध गुणवत्ता आहे असे हे व्यक्तिमत्व आपलेसे वाटतात. प्रत्येकाचे वेगळे अनुभव आहेत त्यांच्याबद्दल. आताच एक प्रसंग असा झाला की विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होतं. खूप धांदळीचा वेळ होता, त्यांच्याकडे वेळ नव्हता. खूप संवेदनशील त्यांना सांगितलं फोनवर, त्यांची त्यांनी मला भेटायला बोलवलं. हा विषय होता खारघर डोंगरावरील आदिवासी पाड्यांतील नागरिकांना सिडकोने नोटिसा. ही मंडळी घाबरून गेलेली होती का आम्हाला कशामुळे नोटीस दिलेली आहे, सिडकोचं काय नियोजन आहे इकडे. मी साहेबांना सांगितलं की आपण थोडीशी वेळ द्या त्यांना, त्यांचं समाधान होईल. तर एवढ्या सर्व व्यापामध्ये त्यांनी वेळ काढून त्या सर्व आदिवासी बांधवांची भेट घेतली. खाली त्यांना सगळ्यांना बोलवलं, त्यांच्याशी बोललं, त्यांचं त्यांना जे वाटतंय त्यांना बोलू दिलं आणि त्यांच्यानंतर त्यांना आश्वस्त केलं की घाबरू नका, जोपर्यंत मी ह्या पदावर आहे आणि मी कार्यरत आहे तोपर्यंत तुमच्या कुठल्याही घराला कोणीही हात लावू शकत नाही. तर त्यांची ती तत्परता बघितली आदिवासी बांधवांमध्ये, त्यांच्याबद्दल तर तो ते शब्द त्यांच्या कानात गेल्यापासून त्यांच्या तो एक बिनधास्त झाले, ते अभय त्यांना मिळालं. तर समाजात आज वेगवेगळ्या गोष्टी आहेत, संपूर्ण खारघर पनवेल पासून या क्षेत्राचा विकास आहे. वेगवेगळ्या गोष्टीवर माननीय आमदार प्रशांत ठाकूर आपलं व्यक्तिमत्व, आपलं कार्य सिद्ध करत आहेत आणि ही विकासाची घौडदौड त्यांनी चालूच ठेवलेली आहे. पुढे एक एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सर्वांचीच आमची इच्छा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब निवडून तर येतीलच, परंतु भारतीय जनता पार्टी व आमचे युतीचे सरकार आहे यांच्या माध्यमातून त्यांना पुढे मंत्रिपदापर्यंत त्यांची मजल जावी आणि या पनवेलला जो आजपर्यंत उपेक्षित आहेत मंत्रिपदासाठी, कारण पनवेलसारखं जे शहर आहे, खारघर पनवेलसारखं जे विकसित नवी मुंबईचा एक सेकंड पार्ट आहे, याला एक <clears throat> मजबूत मंत्रिपद मिळावं ही सगळ्यांचीच आशा आहे. कारण आपण खूप विकसित भागाच्या जवळ आहोत आणि आपल्याला त्या पोझिशनमध्ये अजूनपर्यंत उपेक्षित ठेवलेलं आहे. म्हणजे विविध पक्षांनीच बोललं तरी चालेल राजकीय क्षेत्राने, परंतु ह्या वेळेला ते उपेक्षित नाही राहिलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे की त्यांना मंत्रिपद मिळेल आणि मी त्यांच्यासाठी ही मनापासून शुभेच्छा चिंतित पुन्हा एकदा ते मंत्रिपदापर्यंत मजल मारावी. माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांकडे सर्वात मोठी जी उपलब्धी आहे ती म्हणजे रामशेठ ठाकूर साहेब. दानशूर, बहुआयामी, एक रायगडच्या पटलावर उमटलेला तेजस्वी सूर्य, हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे आणि ते त्यांना एक वडिलांच्या रूपात त्यांना मिळालं, ते त्यांचे चिरंजीव आहेत आणि असं असताना त्यांना वेगळं आपलं व्यक्तिमत्व ठेवणं खूप कठीण होतं. हे विषय विशाल वटवृक्षाच्या खाली एक छोटं रोपटं वाढत नाहीये, परंतु आमदार साहेबांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन एक वेगळ्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व साबित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज ते व्यक्तिमत्व एक चांगल्या पद्धतीने उंची गाठलेली आहे, म्हणून त्यांना लोक प्रति रामशेठ ठाकूर साहेब म्हणतात. ठीक आहे, कधी ते मान्य नाही करणार कारण त्यांच्यासाठी वडील हे खूप प्रिय आहेत आणि शेठ रामशेठ ठाकूर साहेब खूप उंचीचे व्यक्ती आहेत, परंतु आता जनता पाहायला लागली त्यांच्या कार्यामुळे त्यांना दुसरे रामशेठ मिळाले असं एक जनमानसात चर्चा आहे. तर खरोखर तुम्ही बोलताय की प्रति रामशेठ ठाकूर त्यांना बोलतायत लोक, ते पण हे तेवढंच सत्य आहे. खूप सारे अनुभव आहेत आणि सांगायचं की आपण एखादा संवेदन विषय असेल आणि ते त्याची हे विचारतात की काय आहे विषय, मग ते ऐक समजल्यानंतर त्या गोष्टीला ते लगेच प्रायोरिटी देतात आणि प्रायोरिटी दिल्यानंतर आपल्याला बोलून घेऊन त्या विषयाबद्दल ते स्वतः सांग उभे राहतात त्या विषयासाठी. ही मी बऱ्याच गोष्टीमुळे जेव्हा जेव्हा मी एखाद्या विषयावर मला त्यांच्याशी बोलायचा संपर्क जातात ते मला लगेच वेळ देऊन त्याबद्दलची मांडणी आपल्याकडून करून घेतात आणि ते प्रत्यक्ष त्या गोष्टीला फॉलोअप घेऊन सदर समस्येचं निराकरण करतात.
ब भरपूर गोष्टी खारघर विभागामध्ये बऱ्याच आहेत, समस्या आहेत. त्याविषयी मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटलो त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टी आमच्याकडून करून घेतलेल्या आहेत. तर अतिशय चांगले अनुभव आमच्याकडे आहेत आणि जनतेकडेही, खारघरच्या जनतेकडेही त्यांच्याबद्दलचे चांगले अनुभव आहेत. आपल्याला एक वेगळी गोष्ट सांगतो या पलीकडे की ते बहुभाषिक आहेत, त्यांना बऱ्याच भाषा येतात बोलताना. आणि आपण बघतोय का हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे आणि इथे येणारे देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून जनता आज खारघरमध्ये या नवी मुंबईमध्ये येते. प्रत्येकाचा वेगळा विषय असतो, प्रत्येकाची संस्कृती वेगळी आहे, प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या आहेत, परंतु आमदार साहेब त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी एकमेव असतात. ते त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा असा दुजाभाव दिसत नाहीये. ते सगळ्यांसाठी समान संधी उपलब्ध करून देतात, त्यांना बोलण्याची, चर्चा करण्याची अवधी उपलब्ध करतात आणि त्यांच्या समस्येवर तेवढाच ध्यान केंद्रित करतात जिथं जितका दुसऱ्यांवर करतात. तर या सगळ्या मंडळीमध्ये त्यांची एक वेगळी ख्याती निर्माण झाली आणि जेव्हा ते त्यांच्याशी बोलतात ते त्यांच्या भाषेमध्ये बोलतात, कारण त्यांना बऱ्याच भाषा अवगत आहेत. तर ही गोष्ट खूप, ही त्यांची कला खूप अतिशय वाखाणण्यासारखी आहे आणि जेणेकरून एक जनमानसात त्यांच्याबद्दल एक जिव्हाळा प्रेम निर्माण झालंय. खारघरवासियांचं खूप प्रेम आहे त्यांच्यावर. तुम्हाला बघता येईल का प्रत्येक रिझल्ट्समध्ये म्हणजे निवडणुकांमध्ये खारघर हा प्लस प्लसच आहे, हा त्यांच्या प्रेमामुळेच. आपण बघताय का पनवेल महानगरपालिका ही नव्याने तयार झालेली महापालिका क्षेत्र आहे आणि हा जो क्षेत्र आहे हा दिवसेंदिवस डेव्हलप होतो. इथे खूप लोक येण्याची जी जी संख्या आहे ही प्रति महिन्याला हजारो लोक ह्या खारघर पासून पनवेलपर्यंत या विभागामध्ये राहण्यासाठी येते. तर चॅलेंजेस खूप आहेत. लोकसंख्या मला वाटतं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये हा पनवेल मतदारसंघ सर्वात मोठा मतदारसंघ आहे. याला कंपॅरिझन थोडंसं पिंपरी चिंचवडचं होतं, तरी पण पनवेल मतदारसंघ खूप मोठा आहे. हे डबल मतदारसंघ आहे असं बोललं तरी चालेल. आणि एवढ्या सर्व लोकांच्या अपेक्षांना पुरे पडण्याचा एक चॅलेंज आमदार साहेबांकडे आहे. तर परंतु आतापर्यंत त्यांनी कोणाला निराश केलेला नाहीये आणि त्यांना त्यांच्या अजून मजबूत व्हावे ह्या विधानसभेमधून ते निवडून तर येणारच आहेत. पुढे युती सरकारने, भाजपा सरकारने त्यांना मंत्रिपदाचा विचार करावा, जेणेकरून आमदार प्रशांत प्रशांत ठाकूर साहेब पुढच्या आणखी मोठ्या विषयांना हात घालून आणि या पनवेलच्या विकासामध्ये भर देतील, ह्याबद्दल कोणाला दुमत नाही आहे. परंतु आज विधानसभेचे बिगुल वाजलेले आहे आणि लवकरात लवकर ते सामोरे जाणार आहे. आम्ही आम्हाला कार्यकर्त्यांना आदेश आहेत, आम्ही सर्व क्षेत्रामध्ये आता जे जे काम केले, ते जी जी उपलब्धी केलेली आहे, जी जी युती सरकारने जे लोकांसाठी योजना राबवले आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आता मग्न आहोत आणि आमदार साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते सज्ज झालेले आहोत. ईश्वराला एवढीच प्रार्थना आहे की त्यांच्या या कार्याला, अविरत कार्याला कुठेही विराम न लागता पुढे अजून त्यांची उन्नती व्हावी आणि पुढे चांगल्या पोझिशनमध्ये ते द्यावे, हीच आमची संपूर्ण खारघरवासियांची, माझी वैयक्तिक, माझ्या कुटुंबियांतर्फे तथा माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांतर्फे त्यांना मनापासून या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा चिंतितो. धन्यवाद.